माझ्या कवितेचं शीर्षक आहे कुंपण. मी कधीच, कुठेच, कशीही आणि कुणाजवळही नाही व्यक्त होऊ शकत, म्हणून भिरभिरणारे माझे डोळे शोधत असतात तुला इथे तिथे आजूबाजूला. तू दिसलास की हायसं वाटतं मला. तुला खरं सांगू, कुंपण तयार झालंय माझ्या भोवती. किती प्रयत्न केला तरी नाही तोडता येत ते. का तोडू नाही शकत आहे मी हे कुंपण? की मलाच आता ओढ लागली यात स्वतःला गुरफटून घ्यायला. माझीच येते आता मला खूप चीड. वाटतं झुगारून द्यावं हे सगळं सगळं, चालावे एकटीनेच ही वाट, चालावे एकटीनेच ही वाट. पण पण जेव्हा तुटेल ना हे कुंपण, तेव्हा डोंब उठेल सगळीकडे.
वा वा.
कारण बाई जेव्हा सारे साखळदंड तोडते ना, तेव्हाच फक्त उठतो डोंब.
वा वा.
अजून पचलंच नाही तिचं अस्तित्व आणि रुचतही नाही तिने तिचं काही जपावं स्वतःचं म्हणून. खरंच हे लादलेलं शूद्र जगणं मी आता नाही पेलू शकणार यापुढे. त्यालाही जाऊन सांगावं ठणकावून, त्यालाही जाऊन सांगावं ठणकावून, तूच आहेस माझ्या असहाय्यतेला कारणीभूत. माझ्यात होणारी घुसमट तुझ्याजवळ व्यक्त करण्यासाठी तुझ्याच पुरुष सत्तेतून जन्मलेली. आता मी ठणकावून सांगितलं पाहिजे शेवटचं, आता मी ठणकावून सांगितलं पाहिजे शेवटचं, आता मी लंगडी नाही, तू माझी कुबडी तर अजिबात नाही, अजिबात नाही.
वा वा.
धन्यवाद.
मी लंगडी नाही.